That was a wrong turn त्या टाईमला. बट आत्ता तो इतका छान, इतका पॉझिटिव्ह ठरला आहे माझ्यासाठी. खूपदा असं होतं आपल्या आयुष्यात की आपण एखादं चुकीचं वळण घेतो. चुकीचं वळण घेतल्यानंतर ते आपल्यावरती डिपेंड असतं की आपण त्या चुकीच्या वळणाला कसं सिद्ध करून दाखवायचं आहे लोकांना. Hi everyone and welcome to Gappa with Samiksha. इंस्टाग्रामवरती तुम्ही माझ्या 1-1.5 मिनिटाच्या गप्पा ऐकल्याच असतील, पण या व्हिडिओमधल्या गप्पा आपल्या थोड्या लांबणार आहेत बरं का. आणि हा माझा पहिला ऑफिशियल यूट्यूब व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये मी जी काही गोष्ट बोलणार आहे ना, ती माझ्या आयुष्यातली एक लाईफ चेंजिंग गोष्ट होती. मी माझ्या आयुष्यात घेतलेला एक wrong turn. ठीक आहे. गेल्या 25-26 वर्षात मी स्वतःला ओळखलं आहे. ते म्हणजे मी हुशार आहे, मी क्रिएटिव्ह आहे, मी कॉन्फिडंट आहे, मी तेवढीच इमोशनल आहे. म्हणजे लोकांशी खूप लगेच कनेक्ट होते, मी सगळ्यांशी छान बोलते, मी कोणाबद्दल वाईट नाही विचार करत. सेम मी एका रेषेत चालणारी मुलगी आहे. मी इकडं इकडं नाही जाऊ शकत. म्हणजे त्यावेळी होते, आत्ताची गोष्ट वेगळी आहे. सो त्यावेळी जो मी एक wrong turn घेतला होता, अशी चालले होते, बट मला इकडं जायला लागलं. तर त्या रॉंग टर्नमुळे काय काय झालं या सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहे. सो मी बालवाडी तर 10वी एका शाळेत होते, मराठी शाळेमध्ये. माझं सगळं शिक्षण मराठीमध्ये झालं आहे. त्यावेळी म्हणजे आपण 10वीपर्यंत यार सगळेच हुशार असतो आणि 10वीपर्यंत आपल्याला कळत पण नाही की आपल्याला पुढे जाऊन काय बनायचं आहे, कारण तेवढेच ऑप्शन असतात, डॉक्टर, इंजिनियर. सो माझ्यापुढे पण सेम ऑप्शन होते, तुला डॉक्टर बनायचं किंवा इंजिनियर बनायचं आहे. मी 11वीला ॲडमिशन घेतलं, तेव्हासुद्धा I was confused की मला काय बनायचं आहे यार आयुष्यामध्ये. सो मी मॅथ्स पण ठेवला, बायो पण ठेवला. लाईक आपल्याला त्यावेळी ना डिसिजन घेण्याचं आपल्या डोक्यात हे नसतं ना तेवढं. जे लोकं सांगतायत की नाही नाही तू हुशार आहेस बरं का, 93% मार्क पडले तुला, तुला डॉक्टर इंजिनियरच व्हायला लागेल. सो आपल्याला पण असं वाटू लागतं यार 93% पडले 10वीला, आपल्याला डॉक्टर इंजिनियरच झालं पाहिजे. आणि त्या मार्गानं सगळ्या गोष्टी चालू होतात. म्हणजे शिक्षण असे नका किंवा बाकी लोकांच्या अपेक्षा असे नका. आणि माझ्यावरती त्यावेळी घरातून खूप साऱ्या अपेक्षा होत्या की ये पोरगी तो डॉक्टर ही बनेगी. बट 11वी 12वीला गेले मी, ठीक आहे, सगळा अभ्यास सुरू झाला. सायन्स मला आवडायचं नो डाऊट, बट मी जेव्हा नीट जेईची प्रिपरेशन करत होते, मी स्वतःला असं कुठेतरी हरवल्यासारखं मला वाटायचं, कारण that was not my thing. मी एका ठिकाणी बसून 8-8 10-10 तास अभ्यास नाही करू शकत. मला ना सतत क्रिएटिव्ह राहायला आवडायचं की मी आत्ता हे करते, 2 तासांनी मी हे करणार आहे किंवा उद्या मी हे करणार आहे. आज मी हे गोष्टी केल्यात, मला उद्या इकडं जायचं आहे फिरायला किंवा ही गोष्ट छान क्रिएट करायची. मला म्युझिकमध्ये आवड होती, मला क्राफ्टमध्ये आवड होती, मला बोलायला आवडायचं, म्हणजे क्रिएटिव्ह होते मी. आणि त्यावेळी मला लक्षातच नाही आलं की NEET JEE is not made for you. तू हुशार आहेस, पण तुला त्या गोष्टीतून आनंदच नाही मिळत आहे. तू नाही 8-8, 10-10 तास एका जागी बसू शकत आणि अभ्यास करू शकत. बट त्यावेळी मी केलं. लाईक डोक्यावरती एक अपेक्षा असतात की नाही समीक्षा, तुला हे सगळं करायच्यात गोष्टी. सो मी ते केलं. नीट दिली, ठीक आहे. मी 12वीनंतर नीटची एक्झाम दिली, पण नाही त्यात चांगला स्कोर झाला. इवन मी JEEसुद्धा दिली, त्यात पण नाही स्कोर झाला. कारण दोन दगडांवरती पाय ठेवून मी चालले होते आणि कशातच काही मिळणार नव्हतं. ते मला त्यावेळी कळालंच नाही. अपेक्षा होत्या आणि दुसरा काही मार्ग पण दिसत नव्हता समोर. सो मी त्या रोडनी चालले होते. असे खूप सारे आत्ता मुलं असतील की जे नीट JEEचे प्रिपरेशन करतायत. तुम्हाला जर आतून वाटतं ना की तुम्हाला डॉक्टरच व्हायचं आहे, तुम्हाला इंजिनियरच व्हायचं आहे, तुम्ही या सगळ्या गोष्टी, तुमचं जे पुढचं लाईफ आहे थोडं इमॅजिन करा, त्या लाईफमध्ये तुम्ही फिट बसताय असं वाटत असेल तरच या गोष्टी करा. तुम्ही जर क्रिएटिव्ह डोक्याचे असाल ना तर हे थांबवा आणि तुमचं जे क्रिएटिव्ह माइंड आहे ना, त्या क्रिएटिव्ह माइंडने भाई तुम्ही काय काय अचीव करू शकता, you don't know guys. आणि आत्ता बघतीये इतकी सशाच्या रेस, म्हणजे सशाच्या स्पीडने सगळेजण पुढं चाललेत आणि त्या रेसमधून थोडंसं बाहेर पडलं ना की लोकांना असं वाटतं, ही वाया गेली, ही या रेसमधून बाहेर पडली, ही कपॅबल नाही आहे, ही म्हणजे आपल्याला पूर्णपणे वेड्यात काढलं जातं की तुला व्हायला पाहिजे होतं. ठीक आहे, मी नीटची एक्झाम दिली. मग तेव्हा असं झालं की यार नाही स्कोर चांगला आला आहे, मग काय करायचं? मग तेव्हा मला कुठेतरी एका प्रायव्हेट BDS कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळत होतं. मी तिथं गेले, सगळ्या गोष्टी बघून आले. पण नाही यार, मी BDS म्हणजे एवढ्याच पोर्शनवरती नाही माझं आयुष्य काढू शकत की मी जस्ट दात चेक करते लोकांचे किंवा मी औषधं देते त्यांना, फक्त एवढ्याच पोर्शनवर मी माझं आयुष्य काढू नाही शकत. I respect for all doctors, पण मी नाही करू शकत. मी खूप जास्त क्रिएटिव्ह आहे आणि मला आयुष्यात खूप साऱ्या गोष्टी करायच्या आहेत. सो मग मी फर्म डिसिजन घेतला की नाही यार, मला BDS नाही करायचं. तेव्हा अगेन घरात सगळं डिस्टर्ब झालं आणि अगं तुला ॲडमिशन मिळतंय, घरातले म्हणतायत BDSला घे, तू का नाही घेते? I was like नाही, मला BDS नाही करायचं आहे. ठीक आहे, तिथं थांबलं. Then मी फार्मसीला ॲडमिशन घेतलं, ते सुद्धा I don't know, मला नव्हतं घ्यायचं, बट पप्पांनी म्हटलं की ठीक आहे, एक्झाम देऊन बघ, बघ काय होतंय, ॲडमिशन झालं तर झालं. आणि तिथं मला ग्रँटेबल सीट मिळाली पूना कॉलेज ऑफ फार्मसीला आणि I was not happy. ठीक आहे, कारण कारण अपेक्षा वेगळ्या होत्या लोकांच्या आणि तेव्हा मला माझा डिसिजन घेण्याचं डोकं नव्हतं. सो मला नाही कळलं की मी योग्य निर्णय घेतला आहे का फार्मसीला ॲडमिशन घेऊन. पण आता घेतला आहे तर गाडी आपली आता सुरू करायची. सो छान फार्मसीस खूप छान सुरू होतं. अगेन फोर्थ इयरला येईपर्यंत माझ्या डोक्यात असं होतं की यार आपण चुकीचा डिसिजन घेतला का, चुकीचा डिसिजन घेतला का. बट माहिती नाही, ज्या पद्धतीनं मी शिकत होते, ज्या पद्धतीनं माझं क्रिएटिव्ह माइंड चालत होतं, मे बी युनिव्हर्सला सुद्धा वाटत होतं की हिने फार्मसीला ॲडमिशन घ्यावं म्हणून ह्या सगळ्या आधीच्या गोष्टी घडल्या असाव्यात. तिथं मी ॲडमिशन घेतलं आणि माझा इंटरेस्ट वाढला फॉर्म्युलेशनमध्ये. ती गोष्ट मला खूप क्रिएटिव्ह वाटायला लागली की एखादं इन्ग्रेडियंट घ्यायचं आहे, ते मिक्स करायचे, बापरे याचा कलर चेंज होतोय, किंवा ठीक आहे हेच फॉर्म्युलेशन केल्यानंतर माझे लिप्स खूप छान सॉफ्ट होत आहेत. पेन बाम बनवायचा आहे तुला आणि तुझं ते दुखणं वगैरे झंडू बामसारखं की दुखणं राहणार आहे तुझं, यार किती क्रिएटिव्ह होतं आहे. किंवा लिपस्टिकची शेड बनवायची तुला, त्या कलर्ससोबत खेळायचं आहे. हे माझ्या ह्याच्यात बसणारं होतं, लाईक क्रिएटिव्हिटी होती ह्याच्यात. म्हणून I was like Samiksha, तुला इथं काहीतरी करून बघायला हरकत नाही आहे. सो मग तेव्हा मी तत्वेद हर्बलवरती काम करायला सुरू केलं, फॉर्म्युलेशन अँड ऑल गोष्टी. इतकी मजा आली मला त्या सगळ्या प्रोसेसमध्ये करताना, म्हणजे फॉर्म्युलेशन बनवणं, लोकांशी बोलणं, त्यांच्या प्रॉब्लेम समजून घेणं, इतकी मजा आली. किंवा नाही का त्यावेळी इतके प्रॉब्लेम्स यायचे ना स्टार्टिंगला, मला बॉटल शोधायचे, लेबल शोधायचे, कुठून प्रिंट करून आणायचे, इतक्या साऱ्या इतकी झंझट होती डोक्याला. But I was enjoying that problems. म्हणजे प्रॉब्लेम आला की मी बसायचे, सोल्युशन काढायचे. एक वेळ असं वाटायचं की यार हे काय करतीये तू, इवन खूप सारे लोक मला बोलले पण हे काय करतीये, ठीक आहे तू घरात बसून हे करतीयस, बट पुढे काय, एम फार्मला ॲडमिशन घे. त्या एम फार्मवरून सुद्धा खूप जास्त ट्रॅजेडी झाली की तू एम फार्म करायला पाहिजे, एम फार्म करायला पाहिजे. पण I was like मला नाही एम फार्म करायचं, मला MBA करायचं आहे, कारण मला बी फार्म आणि माझ्या MBAचा उपयोग करून मला काहीतरी छान अचीव करायचं आहे आयुष्यात. तेव्हा मी माझ्या डिसिजनवरती फर्म होते. आणि तेव्हा मला माहीतही नव्हतं की हे तत्वेद हर्बल इतकं छान पद्धतीनं ग्रो होईल, लोकांना इतके प्रॉडक्ट आवडतील. But I don't know, but हे सगळे युनिवर्स माझ्या विचारांनी चाललं होतं. माझ्या विचारांना ते एक पॉझिटिव्ह एनर्जी देत होतं की समीक्षा तू फाड लेगी ये सब. आणि असं तुमच्यासोबत तत्वेद हर्बल उभं आहे. म्हणजे तो मी जो आयुष्यामध्ये एक रॉंग टर्न घेतला होता, नीट आणि JEE सोडून मी फार्मसीला येणं, that was a wrong turn त्या टाईमला. बट आत्ता तो इतका छान, इतका पॉझिटिव्ह ठरला आहे माझ्यासाठी. खूपदा असं होतं आपल्या आयुष्यात की आपण एखादं चुकीचं वळण घेतो, चुकीचं वळण घेतल्यानंतर ते आपल्यावरती डिपेंड असतं की आपण त्या चुकीच्या वळणाला कसं सिद्ध करून दाखवायचं आहे लोकांना. लाईक सरळ रेषेत चालत असाल तुम्ही, काही गोष्टी आयुष्यात तुमच्या मनासारख्या घडत असतील, ठीक आहे, त्यावेळी तुम्ही आवडीनं करताच, पण जेव्हा गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध होतात तेव्हा ही तुमची जबाबदारी असते किंवा आपल्या सगळ्यांची जबाबदारी असते की ती गोष्ट तुला प्रूव्ह करून दाखवायची आहे की समीक्षा, ठीक आहे, तुझा डिसिजन चुकला किंवा तुला इकडे ॲडमिशन घ्यायचं होतं, तू इकडे ॲडमिशन घेतलं, बट आपल्यात तेवढी धमक पाहिजे की आपण घेतलेला डिसिजन आपण प्रूव्ह करून द्यायचा लोकांना. लाईक लोकांना बोलायला जागाच उरली नाही पाहिजे की आम्ही सांगत होतो नको फार्मसी करू, एक वर्ष गॅप घे आणि परत नीटची एक्झाम दे. नाही, आपण चान्स नाही द्यायचा लोकांना, कारण आपलं आयुष्य आहे, आपण त्या आयुष्याचा आपण एक हिरोईन आहोत, हिरो किंवा हिरोईन आहोत. सो आपल्याला काय करायचं आयुष्यात, it's all depends on you. ठीक आहे, जोपर्यंत आपल्याला कळत नाही तोपर्यंत आपण इतरांचे निर्णय, आपल्याला इतरांचे डिसिजन्स ऐकावेच लागतात. बट एका पॉईंटला आपण येतो तेव्हा आपली लाईफ, आपण मेन कॅरेक्टर पाहिजे आणि आपल्या भोवती आपली लाईफ फिरली पाहिजे. आपण काय करतो ना, आपण आपल्या लाईफचे मेन कॅरेक्टर कधी बनतच नाही. हो ना, लाईक खरं आहे ना, आपली लाईफ आहे, so you are a heroine. So तुम्हाला त्या पद्धतीनं आयुष्य जगायचं आहे. कुठलाही डिसिजन घेतला तर तुम्हाला योग्यच प्रूव्ह करून दाखवायचं आहे. मग तुम्ही रात्रभर जागा, तुम्ही जग फिरा ती गोष्ट प्रूव्ह करून दाखवण्यासाठी, तुम्ही लढा त्या गोष्टीसाठी, तुम्ही प्रयत्न करा, इथपर्यंत पाणी येईपर्यंत प्रयत्न करा. आणि जेव्हा तुम्ही प्रयत्न करता तेव्हा युनिवर्स तुमच्यासोबत जोडला जातो, युनिवर्सच्या सगळ्या पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्याबरोबर येतात आणि ती गोष्ट करेक्ट सिद्ध होते. सो त्यावेळी मी घेतलेला रॉंग टर्न माझ्यासाठी आज इतका राईट ठरला आहे. खरं तर या व्हिडिओला रॉंग टर्न हे टायटल नसायला हवं होतं, ते राईट टर्न असायला हवं होतं, बट त्यावेळी तो माझ्यासाठी रॉंग टर्नच होता, म्हणून मग मी तसं एक टायटल दिलं त्याला. तुमच्या आयुष्यात असे रॉंग टर्न आलेत का हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्हाला जर त्याचा पश्चाताप होत असेल की यार नाही, मला हे असं नव्हतं करायला पाहिजे, पण आता ऑलरेडी ते झालंय, सो तुम्हाला त्या गोष्टी सिद्ध करून दाखवायच्यात जगासमोर. सो तुमच्या आयुष्यातले रॉंग टर्न मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच छान गप्पांसाठी समीक्षाला म्हणजे आपल्या गप्पा विथ समीक्षाच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.